प्रश्न या निमित्तानं असं होतं की एवढी मोठी बंडखोरी म्हणजेच शिवसेनेच्या भाषेत किंवा शिवसैनिकाच्या भाषेमध्ये जर सांगायचे गद्दारी, बाप चोरणे, खोके हे असे जे झालेत, असं प- परिस्थिती असताना ज्या पुण्यामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत जे एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांच्यावर हा अन्याय करणारा प्रसंग आहे अशी परिस्थिती दिसून येत आहे. कारण कारण का तर एवढा सगळं होत असताना, एवढा इतिहास झालेला असताना बाळा म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासोबत असणारे कार्यकर्ते ज्यांना आता येणारी विधानसभा किंवा आमदारकी मिळवण्याचे किंवा तिकीट मिळवण्याचं स्वप्न पडलंय किंवा म्हणजे ते तयारीत आहेत, त्यांच्यावर आता काय होणार आहे, अन्याय होणार आहे असंच बोल सर्वत्र बोललं जात आहे. कारण का की वसंत मोरे यांनी पत्रकाराशी किंवा माध्यमाशी बोलत असताना असं सांगितलं की मी लोकसभेला आता पराजित झालोय, मला इतके इतके मतं पडलेले आहेत आणि मी पुण्यामधून कुठूनही निवडून येऊ शकतो, आणि त्यांनी दोन मतदारसंघाचे नाव घेतले. माननीय वसंत मोरे यांनी दोन मतदारसंघाचे नाव घेतले आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये, खडकवासला आणि हडपसर. Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. विषय असा आहे की पुणे लोकसभा दोन हजार चोवीस ज्यांनी लढवली असे वसंत मोरे यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिवसेना म्हणजेच माननीय उद्धव ठाकरे यांची शिवसेना या पक्षामध्ये त्यांनी काय करायचा प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. वसंत तात्या मोरे यांनी दोन हजार चोवीस ची लोकसभा पुणे येथून लढून बत्तीस हजार बारा इतके मत मतं त्यांनी मिळवलेले होते आणि त्यांचा पराजय झाला होता. वंचित आघाडीमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर, वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर वसंत तात्या मोरे हे मनसेमध्ये नगरसेवक होते किंवा मनसे या पक्षामध्ये ते कार्य करत होते. परंतु मनसेनं उमेदवारी नाकारल्यामुळे किंवा म्हणजे तिथून नाराज होऊन किंवा सगळीकडे धडपड करून प्रयत्न करून कुणीच उमेदवारी उमेदवारी देत नाही अशी भावना झाल्यानंतर किंवा कुणीच कुण्याच पक्षाकडून उमेदवारी मिळत नाही म्हणून वंचित आघाडीकडून उमेदवारी मिळवली असे वसंत तात्या मोरे जे की पुणे येथून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचे दारं ठोक ठोठावत होते, त्यावेळेस माननीय प्रकाश आंबेडकर यांनी वंचित आघाडीकडून त्यांना तिकीट दिलं आणि पुणे लोकसभा त्यांनी लढवली. असे वसंत तात्या मोरे हे यांनी डायरेक्टच आता निर्णय घेतलेला आहे की शिव वंचित आघाडी पक्ष सोडून शिवसेना पक्षामध्ये म्हणजेच माननीय उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्यांनी या निर्णयावर ज्यावेळेस पत्रकारांशी संवाद साधला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की मी अगोदरचाच काय आहे शिवसैनिक आहे आणि मी शाखा प्रमुख होतो किंवा म्हणजे अनेक वर्ष शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे मी कुठं परतलोय, आता स्वघरी परतलोय. त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे जो त्यांना म्हणजे भारतीय संविधानाच्या माध्यमातून मिळाला आहे की कुण्या पक्षात काम करायचे, कुण्या ह्याच्यात राहायचं. प्रश्न आहे विश्वासार्हतेचा. तर त्या पत्रकारांनी ज्यांना त्यांना विचारलं की तुम्ही या पक्षातून त्या पक्षातून ज्या इकडे तिकडं गेल्यामुळं जनता नाराज होते किंवा तुमच्याबद्दलची विश्वासार्हता संपून जात आहे, परंतु त्यांनी सांगितलं की म्हणजे माझ्या मागं म्हणजे भरपूर लोक आहेत किंवा मी काम केलेलं आहे किंवा शिवसेनेमध्ये अगोदर होतो, त्यामुळे मी जिथं जाईन तिथं म्हणजे लोक स्वागत करतील किंवा मला म्हणजे मतदान करतील, अशा पद्धतीची त्यांनी एक प्रकारे त्यांनी भूमिका मांडली. त्याच पद्धतीनं ज्या बाळासाहेब म्हणजेच प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडी च्या माध्यमातून त्यांना निवडणूक लढवण्याची संधी दिली, त्यांना एका झटक्यामध्ये ते सोडून गेल्यामुळे कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीचे नाराज झाले आणि त्या नाराजीतूनच काय झालेलं आहे, त्यांचं ऑफिस फोडण्याची सुद्धा धमकी मिळालेली आहे. आता विषय असा आहे की त्यांनी कुण्या पक्षात जावं, कुठल्या पक्षात राहावं हा त्यांचा प्रश्न आहे, वैयक्तिक त्यांच्या सदसद विवेकबुद्धीचा प्रश्न आहे. परंतु ज्यावेळेस शिवसेना जी शिवसेना एकत्रित शिवसेना होती त्या शिवसेना पक्षाचे माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस एकनाथ शिंदे, माननीय एकनाथ शिंदे आताचे जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी बंड करून चाळीस आमदार म्हणजे सोबत घेऊन एक बंड केलं आणि डायरेक्ट माननीय उद्धव ठाकरे सरांना काय केलेलं आहे, त्यांनी पाय उतार करायला लावून मुख्यमंत्री पदाची खुर्ची त्यांनी काय केलेलं आहे, काबीज केलेलं आहे. हा इतिहास सर्व सर्व श्रुत आहे. आणि त्या माध्यमातून जी शिवसेना होती, अभेद्य शिवसेना होती, ती तिथं फोडली आणि शिवसेना पक्ष आता काय झालेला आहे, माननीय एकनाथराव शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे हा पक्ष आहे. मला सांगायचंय काय म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब यांचा जो पक्ष आहे शिवसेना, त्यांच्या भाषेत जर बोलायचं किंवा शिवसैनिकाच्या म्हणजे मूळ शिवसैनिकाच्या भाषेत बोलायचं झालं तर त्यांनी एक गद्दारी केली होती. एवढंच कशाला, आदित्य ठाकरे हे वारंवार म्हणतात की पक्ष चोरला, बाप चोरला, असे बाप चोरणा चोरायची परिस्थिती निर्माण झाली, पक्ष चोरायची परिस्थिती निर्माण झाली आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे यांना एका क्षणामध्ये मुख्यमंत्री निवास सोडावं लागलं आणि मातोश्रीवर यावं लागलं. असा प्रसंग पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. मला सांगायचंय काय किंवा म्हणजे या जनतेमध्ये प्रश्न असा निर्माण झालेला आहे की पुणे येथून जे वसंत मोरे यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करण्याचा म्हणजे निर्णय घेतलेला आहे, जे की अगोदर आता सध्या वंचित आघाडीमध्ये होते, जे त्याच्या अगोदर मनसे या पक्षामध्ये होते, ते आता काय करत आहेत म्हणजे लातूरमध्ये म्हण आहे बघा, फिरून गोलाई. त्यांनी असं स्पष्ट सांगितलं की मी काय केलं आहे आता, माझ्या स्वघरी ग्रही परतलोय, म्हणजे शिवसेनेत परतलोय. परंतु प्रश्न या निमित्तानं असं होतं की एवढी मोठी बंडखोरी म्हणजेच शिवसेनेच्या भाषेत किंवा शिवसेनेच्या भाषेमध्ये जर सांगायचे गद्दारी, बाप चोरणे, खोके हे असे जे झालेत, असं परिस्थिती असताना ज्या पुण्यामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत जे एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांच्यावर हा अन्याय करणारा प्रसंग आहे अशी परिस्थिती दिसून येत आहे. कारण कारण का तर एवढा सगळं होत असताना, एवढा इतिहास झालेला असताना बाळा म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासोबत असणारे कार्यकर्ते ज्यांना आता येणारी विधानसभा किंवा आमदारकी मिळवण्याचे किंवा तिकीट मिळवण्याचं स्वप्न पडलंय किंवा म्हणजे ते तयारीत आहेत, त्यांच्यावर आता काय होणार आहे, अन्याय होणार आहे असंच बोल सर्वत्र बोललं जात आहे. कारण का की वसंत मोरे यांनी पत्रकाराशी किंवा माध्यमाशी बोलत असताना असं सांगितलं की मी लोकसभेला आता पराजित झालोय, मला इतके इतके मतं पडलेले आहेत आणि मी पुण्यामधून कुठूनही निवडून येऊ शकतो. आणि त्यांनी दोन मतदारसंघाचे नाव घेतले. माननीय वसंत मोरे यांनी दोन मतदारसंघाचे नाव घेतले आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये, खडकवासला आणि हडपसर या ठिकाणाहून मी निवडून येऊ शकतो. म्हणजे आताच पराजित झालेले उमेदवार लोकसभेला, म्हणजे स्वतःच्या त्याला प्रश्न विचारला स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही पक्ष बदलत आहात का, पण त्यांनी मग सांगितलं की स्वतःच्या स्वार्थासाठी वसंत मोरे राजकारण करत नाहीत. तर दोन मतदारसंघामधून मी काय होऊ शकतो, निवडून येऊ शकतो. तर प्रश्न या महाराष्ट्रातील जनतेला असा पडलेला आहे की एवढं मोठं शिवसेनेमध्ये वादळ निर्माण झालं होतं, त्या वादळामध्ये माननीय उद्धव ठाकरे पक्ष संघटनेतले कार्यकर्ते, नेते म्हणजे सोबत होते, त्यांच्यावर अन्याय होणार नाही का? त्यांनी स्पष्ट सांगितलंय की मी खडकवासला आणि हडपसर या ठिकाणून दोन्ही ठिकाणातून मी निवडून येऊ शकतो. म्हणजे काल मग तुम्ही वंचित आघाडीमध्ये होता, परवा तुम्ही मनसेमध्ये होता, त्याच्या अगोदर म्हणजे वेगवेगळ्या पक्षातून तुम्ही डायरेक्ट काय करायचंय, शिवसेनेमध्ये यायचंय आणि इथल्या शिवसेनेवर अन्याय करायचा आहे, असंच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि असंच म्हणजे या महाराष्ट्रातील जनतेला, पुण्यातील जनतेला हा प्रश्न नक्कीच पडलेला आहे. तर सांगायचंय काय, तर वसंततात्या मोरे असतील किंवा म्हणजे आणि कुणी असतील असे म्हणजे वंचित आघाडीला हे काही नवीन असण्याचं काही का म्हणजे नवीन नाही. कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या मतदार निवडणुकीनंतर गोपीचंद पडळकर असेल यांना मताधिक्य जास्त मिळालं होतं, नांदेडचे भिंगे सर असतील यांनाही मताधिक्य भरपूर मिळालं होतं. म्हणजेच कुठे उमेदवारी मिळत नाही त्यावेळेस काय करायचे, वंचित आघाडीमध्ये प्रवेश करायचा आहे किंवा ऐन टायमाला वंचित आघाडीमध्ये यायचंय, उभं राहायचंय आणि आपली मतदान घ्यायचंय किंवा आपली लोकप्रियता प्रियता सिद्ध करायची आणि पुन्हा प्रस्थापित पक्षामध्ये जायचं, अं, हे जे प- प्रचलन सुरू झालेलं आहे त्याबद्दल वंचित आघाडीचे नेते असतील, का- कार्यकर्ते असतील अं, किंवा अं, सामान्य जनता आहे, याच्याबद्दल निश्चितच काय झालेलं आहे, अं, म्हणजे मत व्यक्त केलं जात आहे की हे असं करत आहेत. कारण गोपीचंद पडळकर असतील, भिंगे सर असतील, हे काय झालेले आहेत, नंतर वेगवेगळ्या पक्षात गेलेले आहेत. आता पडळकर काय आहेत, आमदार आहेत. म्हणजे अशाच पद्धतीने वसंत मोरे सु- यांनी सुद्धा अं, कुठंच उमेदवारी मिळत नव्हती, त्यावेळेस काय केलेलं आहे, वंचित आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि अं, वंचित आघाडीमध्ये प्रवेश करून अं, लोकसभा लढवलेली आहे. आणि आता डायरेक्ट काय केलेलं आहे त्यांनी, काही का- कालावधी उरलेला असताना आगामी विधानसभेवर लक्ष ठेवून डायरेक्ट त्यांनी काय केलेलं आहे, शिवसेनेमध्ये प- प्रवेश केलेला आहे आणि शिवसेनेतील दोन मतदारसंघामधून ते उभे राहणार आहेत. तर प्रश्न असा निर्माण होतो की ज्या शिवसेनेमध्ये इतकं प्रचंड वादळ निर्माण झालं, अं, शिवसेना अभेद्य शिवसेना फोडण्याचा किंवा त्याच्यामध्ये म्हणजे अं, गद्दारी, म, त्यांच्या भाषेत म्हणायचं तर गद्दारी करण्याचा, बंडखोरी करण्याचा जो प्रयत्न झाला, त्यावेळी जे स- का- कार्यकर्ते मान्य उद्धव ठाकरे सरांच्या पाठीमागं होते आहेत, त्यांच्यावर हा अं, म्हणजे अं, जर त्यांच्या अं, वसंत मोरे यांना अं, हडपसर किंवा खडकवासला येथून वसंत मोरे यांना जर उमेदवारी मिळाली तर मूळच्या का- कार्यकर्त्यावर अन्याय तर होणार नाही का, असा देखील प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. अं, तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय ते नक्कीच कळवा. अं, थांबतो या ठिकाणी. जय भीम, क्रांतिकारी जय भीम. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.